आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम.
चंद्रपूर महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत मोठा आणि अनपेक्षित राजकीय ट्विस्ट पाहायला मिळालाय. अत्यंत चुरशीच्या लढतीत भारतीय जनता पक्षाच्या संगीता राजेंद्र खांडेकर या अवघ्या एका मताच्या फरकानं महापौर म्हणून निवडून आल्या आहेत. वंचितचे दोन नगरसेवक अनुपस्थित राहिल्यानं आणि एमआयएमचा एक नगरसेवक तटस्थ राहिल्यामुळं भाजपचा विजय सुकर झाला. या निकालामुळे चंद्रपूरच्या राजकारणात खळबळ उडाली असून काँग्रेसला मोठा राजकीय धक्का बसला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या काँग्रेसमधील अंतर्गत मतभेद आणि गटबाजीचा थेट फायदा भाजपला झाल्याचं स्पष्टपणे दिसून आलं आहे. या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्यात युती झाली असून त्यानुसार महापौर पदाचा फॉर्म्युला निश्चित करण्यात आला आहे. भाजप नेते किशोर जोरगेवार यांनी युतीची अधिकृत घोषणा करताना सांगितलं की चंद्रपूर महानगरपालिकेत भाजप, शिवसेना, उबाठा आणि वंचित बहुजन आघाडीच्या काही नगरसेवकांचा समावेश असलेली आघाडी सत्ता स्थापन करणार आहे. जोरगेवार यांनी सांगितले की भाजपकडे चोवीस नगरसेवक असल्यानं पहिला महापौर भाजपचाच असणं अधिक योग्य होतं. चंद्रपूरचा विकास भाजपच करू शकते हे अनेक नगरसेवकांना पटले आणि त्यामुळे ते आमच्यासोबत आले, असा दावा त्यांनी केला. संगीता खांडेकर यांच्या नावानं पक्षानं अधिकृत व्हीप काढला होता, त्यांच्यानुसार मतदान झाले. दरम्यान शिवसेना उबाठा शहराध्यक्ष संदीप गिर्रे यांनी काँग्रेसवर अप्रत्यक्ष टीका करताना सांगितलं की सुरुवातीपासून शिवसेनेची भूमिका महापौर पदासाठी ठाम होती. काँग्रेससोबत चर्चा सुरू असतानाही पाच वर्षात एकदाही महापौर पद देण्याची तयारी काँग्रेसनं दाखवली नाही. त्यामुळे भाजपशी चर्चा करून नवा फॉर्म्युला ठरवण्यात आला. या फॉर्म्युल्यानुसार उपमहापौर पद पाचही वर्ष शिवसेनेकडे राहील, तर स्थायी समिती अध्यक्षपद पहिल्या आणि चौथ्या वर्षी शिवसेनेला दिलं जाईल. दरम्यान या सत्ता बदलामुळं चंद्रपूर महानगरपालिकेतील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. एकीकडे भाजप शिवसेना उबाठा युती सत्तेवर असताना दुसरीकडे काँग्रेसला अंतर्गत कलहाचा मोठा फटका बसल्याचं चित्र आहे. आगामी काळात या नव्या युतीकडून शहराच्या विकासासाठी कोणते निर्णय घेतले जातात याकडे शहराचं लक्ष लागलंय.